नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. पु.ल.देशपांडे यांचे मजेदार किस्से पाहूयात. एकदा वसंतराव देशपांडे पुलंना म्हणाले, ही मुलगी म्हणजे सुनीताबाई म्हणजे एक रत्न आहे. यावर पु.ल लगेच म्हणाले, म्हणूनच गळ्यात बांधून घेतले. एकदा आपली आणि सुनीताबाईंची ओळख करून देताना पु.ल म्हणाले, मी देशपांडे आणि ह्या उपदेशपांडे. एकदा एक भोजन समारंभात पुलंच्या एका बाजूला श्री ना ग गोरे आणि दुसऱ्या बाजूला श्री भुजंगराव कुलकर्णी बसले होते. पु.ल म्हणाले, आफतच आहे, एकीकडे नाग आहे तर दुसरीकडे भुजंग. एकदा पुलंना एक कुकरी सेट गिफ्ट म्हणून मिळाला. तो सेट सुनीता देशपांडे आपल्या भाचीला दाखवत होत्या. सुनीताबाईंचा सर्व काही जपून ठेवण्याचा स्वभाव माहीत असल्यामुळे भाची सुनीताबाईंना म्हणाली, अगं एवढा सुंदर सेट फुटू नये या भीतीने तू तो कधीच वापरणार नाहीस का? त्यावर पु.ल चटकन म्हणाले, हो तर, सुनीता मला कधी ऑमलेटसुद्धा करून देत नाही, अंडी फुटतील म्हणून. पु.ल एकदा पुलंचा वाढदिवस होता. एका मार्केट यार्डच्या व्यापारी चाहत्याने त्यांच्या गळ्यात सफरचंदाचा हार घातला. पु.ल त्या वजनाने थोडे झुकले. हे बघून व्यापारी म्हणाला, काय राव, काय झाले एवढे? पु.ल म्हणाले, बरे झाले तुम्ही फणसाचे व्यापारी नाही. हशा पिकला होता अगदी. पुढे आहे, एकदा पु.ल प्रवासात असताना त्यांना कोणीतरी भेटला. तो त्यांचा चाहता होता. तो म्हणाला की माझी फक्त दोन व्यक्तींवर श्रद्धा आहे, एक ज्ञानेश्वर आणि दुसरे तुम्ही. माझ्या खोलीत मी ज्ञानेश्वरांच्या फोटोसमोर तुमचाही फोटो ठेवला. तर पु.ल म्हणाले, अहो असं काही करू नका, नाहीतर लोक विचारतील ज्ञानेश्वरांनी ज्याच्याकडून वेद म्हणून घेतले तो रेडा हाच का म्हणून. पु.ल एकदा मिठाईच्या दुकानात गेले. मिठाई खरेदी केली आणि खोक्यात बांधून द्यायला सांगितले. दुकानातील व्यक्ती म्हणाली, खोक्याचा चार्ज पडेल. त्यावर पु.ल म्हणाले, अरे वा, म्हणजे मिठाई फुकट. एकदा पु.ल एका खेड्यात उतरले होते. तिकडच्या शाळेच्या प्रिन्सिपलनी त्यांना शाळेत बोलावून त्यांचा सत्कार केला. पुलंनी दिलेल्या खुर्चीवर बसतच त्या खुर्चीचा हात मोडला. सगळी पोरं खो खो हसायला लागली. ओशाळलेले प्रिन्सिपल पुलंना म्हणाले, माफ करा, पण हजार वेळा सांगूनही इकडच्या सुताराकडून नीट कामच होत नाही. पु.ल मिश्किलपणे म्हणाले, अहो करवत नसेल.
स्वतःच्या खास विनोदी पद्धतीत पु ल एके ठिकाणी म्हणतात, मुलगी अगर मुलगा सरळ वळणाची अगर वळणाचा कसा असतो कोण जाणे, कारण वळण म्हटल्यावर ते सरळ कसे असणार? भूमितीला बुचकळ्यात ढकलणारी ही सरळ वळणाची आडवळणी व्याख्या आहे. भारती मंगेशकर ह्या दामू अण्णा मालवणकर ह्या प्रसिद्ध विनोदी कलाकारांची कन्या. त्या दिसायला अतिशय सुरेख होत्या आणि दामू अण्णा तसे दिसायला खास नव्हते व चकणे होते. त्यामुळे पुलंनी जेव्हा तिला पाहिले तेव्हा म्हणाले, ही मुलगी बापाचा डोळा चुकवून जन्माला आली. पुढे आहे, एकदा पुलंच्या घरातील वीज गेल्याने इलेक्ट्रिशियन काम करत होता. तो घरातील फ्यूज तपासत होता. सुनीताबाई त्याला सतत सूचना देत होत्या. हे बघून पु ल आपल्या पत्नीला म्हणाले, अगं त्याला शांतपणे फ्यूज तपासू दे, तू त्याला कन्फ्यूज करू नकोस. वसंतराव देशपांडे यांनी जेव्हा शरद तळवलकर यांच्याबरोबर पु ल यांची पहिल्यांदा ओळख करून दिली तेव्हा पु ल म्हणाले, अगदी साधा आणि सरळ माणूस असणार. वसंतराव यांनी विचारले, कशावरून? तेव्हा पु ल म्हणाले, म्हणजे काय, ज्याच्या नावात आणि आडनावात एकही काना मात्रा वेलांटी नाही तो सरळच असणार. तर मंडळी, कसे वाटले हे पुलंचे छोटे छोटे किस्से? असे छान छान किस्से, विनोद, लेख ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.